की काल दादांचा एक हे आलता की दादांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची हीच योग्य वेळ आहे. आणि त्या माणसाचा विचार एकदम डीप येतं किंवा खरं येतं का, तर आज शेतकरी अडचणीत आहे, त्याला कर्जमाफी दिली तर उद्या तो काय काय शेतकऱ्यांची माती सुद्धा वाहून गेली. मग त्या माणसाच्या म्हणजे थोडक्यात दादांचं टायमिंग चूज करण्याचं बघा योग्य वेळ किती आहे की आज लोकांना अडचण आहे तर अडचणीत मदत करणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्यावेळेस इलेक्शनला गरज आहे त्यावेळेस मदत करणं, मदत केली म्हणजे हे तुमच्या फायद्यासाठी केली आहे. तुम्ही आज शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी जर करायची असली तर तुम्ही आज योग्य निर्णय घ्या. आणि दादांनी सांगितलं तसं कर्जमाफीचं सरकारने धोरण करावं. शेतकरी अडचणीत असेल त्यावेळेस त्याला मदत करा. शेतकऱ्याचा जीव गेल्यानंतर, मेल्यानंतर मदत करणं उपयोग नाही. आज कमरे इतक्या पाण्यामध्ये लोकांच्या म्हणजे शेत आहेत आमच्या. म्हणजे तुमचं मत काय आहे की कोणाबद्दलही खरं बोलायचं नाही किंवा खरं सांगायचं नाही ना? अरे ज्यावेळेस मी आपल्या ओमदादावरचा व्हिडिओ केला ना त्यावेळेस मी बघितलं की लोकांची प्रवृत्ती कशी आहे की तू त्यांच्याबद्दल बोलतोय म्हणजे तुला काहीतरी काय पैसे मिळलं किंवा तुला कोणी सांगितलं. अरे मित्रांनो, मी सोलापूर जिल्ह्यातनं करमाळा तालुक्यातनं आहे. ओमदादा माझ्यापासून किती अंतरावर आहेत, त्यांच्याबद्दल दोन शब्द बोललो. त्या माणसाचं काम मला मी स्वतः का नीट बघितलेलं आहे किंवा अभ्यास केलेला आहे मी त्यांच्या कामावरती, म्हणून मी तो व्हिडिओ केला आणि टाकला का आपलं लोकनेते आमदार कळंबचे आमदार कैलास पाटलांनी त्यांच्या ऑफिशियली पेजवरती तो व्हिडिओ शेअर केला. असा आणखीन बऱ्याच फेसबुकच्या ह्याच्या पेजवरती त्या लोकांनी व्हिडिओ शेअर केला आणि भरपूर लोक, तुम्ही बरीच माणसं अशी म्हणजे ही आहेत की काय की त्यांना ओमदादाचं काम आवडतं. अख्ख्या महाराष्ट्रातला एक नंबरचा खासदार ओमदादा. मग तुम्हाला का का झटतंय का? म्हणजे त्या माणसाचं काम सांगायचं नाही का? त्यांनी काम करायचं, जीवाची बान बान शान लावून काम करायचं आणि लोकांच्या समोर ती मांडायचं नाही. म्हणजे जर काय एखाद्याने आता दादा काम करत असताना दुसऱ्यानेच व्हिडिओ केला आणि टाकला की त्याला पैसे मिळले असतील का? थोडं काय कशा पाय तसं रे, काय आहे का तुमचं म्हणजे ह्याच्याशी काय ही तरी आहे का? एखाद्या माणसाच्या कामाबद्दल सांगणं ही काय त्याच्यात स्वार्थ नाही किंवा मला त्याच्यामध्ये काहीही नाही, पण मी बोलणं ही म्हणजे काय आहे माहिती आहे का की सगळ्यांनीच गप का बसायचं? कोणीतरी सांगाय नको का की सर्वसामान्य जनतेला? आता नीच लोकांना सांगणं म्हणजे शेवट कसं असतं गावात.